पोलीस भरतीसाठी शारीरिक चाचणीची हॉल तिकीट उमेदवारांना मिळाली आहेत. शारीरिक चाचणीची प्रक्रिया एकोणीस जूनपासून सुरू होणार आहे. सध्या पावसाळ्यामुळे मैदानात चिखल आणि पाणी असल्यानं वेळप्रसंगी शारीरिक चाचणी सिमेंट किंवा डांबरी रस्त्यावर घेतली जाणार आहे. मात्र उमेदवारांनी मैदानावर सराव केलाय, त्यामुळं मैदानावर चाचणी घ्यावी किंवा भरती प्रक्रिया पावसाळ्यानंतर सुरू करावी अशी मागणी उमेदवारांनी केली आहे.
शासकीय सेवेत दाखल होण्यासाठी असंख्य उमेदवार वर्षानुवर्ष लेखी आणि शारीरिक चाचणीची तयारी करत असतात. विशेषतः पोलीस भरतीसाठी शारीरिक चाचणीला फार महत्त्व असतं. त्यामुळं मुलं आणि मुली अनेक वर्ष मैदानावर सराव करतात. सध्या पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी अनेक पात्र उमेदवारांना मैदानी चाचणीसाठी हॉल तिकीट पाठवली आहेत. ही मैदानी चाचणी एकोणीस जूनपासून सुरू होतीये. दरम्यान पावसाळ्यात भरती प्रक्रिया राबवण्यात येत असल्यानं मैदानामध्ये चिखल आणि पाणी असल्यामुळं सिमेंट किंवा डांबरी रस्त्यावर ही चाचणी घेतली जाणार आहे. मात्र उमेदवारांनी शारीरिक चाचणीचा सराव मैदानावर केलाय, त्यामुळं आता डांबरी रस्त्यावर चाचणी घेतली तर उमेदवारांना शारीरिक इजा होऊ शकते. शारीरिक चाचणी पावसात घेतल्यास महिला उमेदवारांना शारीरिक अडचणीला आणि होणाऱ्या त्रासाला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळं प्रशासनानं पावसाळ्यात शारीरिक चाचणी न घेता पावसाळा संपल्यानंतर चाचणी घ्यावी अशी मागणी महिला उमेदवारांमधून होतीये.
पावसाळ्यामध्ये भरती करणार म्हणताय. आम्ही लेडीजांना मेडिकल प्रॉब्लेम भरपूर असतात, ते आम्ही नॉर्मल प्रॅक्टिसमध्ये करू शकत नाही, तर ते आम्ही पावसाळ्यात कसे करू शकतील? आणि एवढंच की बोलतात की भरती पावसाळ्यात ह्याच्या आधी कधी घेतली नाही आणि ह्यांना निवडणुकीमुळे आत्ताच भरती घ्यायची आहे. आम्ही दोन दोन वर्ष वेट केलेला आहे, मग तीन महिने आम्ही वेट करू शकतोय. आम्ही आमची पण काही काही स्वप्न असतात, त्याच्यासाठी आम्ही मॅरिड असून घरदार सोडून इकडे आलेलो आहे काय तर आमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी. पण असे बोलतात की निवडणूक आलेल्या आहेत, वेटिंग लागेल, भरपूर दिवस जातील. दोन वर्ष वेट करू शकतो तर आम्ही तीन महिने का वेट करू शकत नाही? आमची पण स्वप्न आम्हाला पूर्ण करायची आहेत.
कोरोनामुळे दोन वर्ष पोलीस भरती झालेली नाही, त्यामुळे काही उमेदवारांची वयोमर्यादा ओलांडून गेली आहे. त्यामुळे शासनानं वयाची अट शिथिल करावी, मैदानावरच शारीरिक चाचणी घ्यावी अशी मागणीही पुरुष उमेदवारांमधून होतीये.
कोरोनामुळे दोन वर्ष भरती झाली नाही, पण आता भरती सुरू केलेली आहे, ती पण पावसात पावसात केलेली आहे. त्यामुळे मुलांना रोडवर मुलांना ग्राउंडवर पळता येत नाही. पण त्यांचा निर्णय कसा आहे की रोडवर भरती घेतो म्हणून सांगत आहे, पण रोडवर मुलांना इंजुरी होते, त्यामुळं मुलांना पळता येत नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे मुलांचं वयवाढ. वयवाढ म्हणजे काय, तर गेले दोन वर्ष भरती झाली नाही, त्यामुळं मुलांचं ते वर्ष दोन वर्ष वाया गेलेली होती. पण त्यांना हा चान्स देऊन पण परत तुम्ही हे रोड रनिंग सुरू रोड रनिंग घेणार आहे म्हणताय, तर मुलांना इंजुरी होऊ शकते.
पोलीस भरतीसाठी उमेदवारांनी प्रत्येकी पाच अर्ज भरलेत. त्यामध्ये जिल्हा पोलीस, एस आर पी एफ, कारागृह सुरक्षक, बँड्समन आणि चालक या पदांचा समावेश आहे. त्यातील काही उमेदवारांना हॉल तिकीट उपलब्ध झालं असून काहींच्या शारीरिक चाचणीच्या तारखा लागोपाठ आल्यात. वेगवेगळ्या जिल्ह्यात एकाच उमेदवारांनी वेगवेगळ्या पदांसाठी अर्ज भरल्यामुळं एका ठिकाणी चाचणी दिल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी लगेच जाणं त्यांना शक्य होणार नाही. त्यामुळं उमेदवारांची संधी हुकण्याची शक्यता आहे. प्रशासनानं त्याचा विचार करून उमेदवारांची गैरसोय टाळावी अशी मागणी होतीये.